नमस्कार मित्रांनो, मी आपले SQ Technical मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल आपल्या चॅनलवरती विविध शेतीविषयक योजना, शासनाचे निर्णय, Technical माहिती देत असतो. तर असाच एक व्हिडिओ मी आज घेऊन आलो आहे की mahadbt हे तुम्हाला माहितीच असेल. इकडे आपण एक शेतकरी एक अर्ज म्हणजे ज्या कृषीच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या आपण या mahadbt या पोर्टलचा वापर करून भरत असतो. तर या जे mahadbt portal होते जिकडे आपल्याला अर्ज करायचे होती त्याची मुदत 31 डिसेंबर होती मित्रांनो. तर तीच जी मुदत आहे ती गव्हर्नमेंटनी वाढवलेली आहे. त्याची मुदत आता काय आहे तेच आपण या व्हिडिओ मधून पाहणार आहे. तर एक गव्हर्नमेंटनी प्रेस नोट काढली आहे, तर ती मी तुम्हाला आज दाखवतो की काय प्रेस नोट आहे आणि तारीख कधीपर्यंत वाढलेली आहे. तर या प्रेस नोट मध्ये काय सांगितले आहे ते तुम्हाला मी दाखवतो. mahadbt portal योजना, अर्ज एक योजना अनेक, अर्ज भरण्यास मुदतवाढ, हे आहे प्रेस नोटचे टायटल. तर इथे पाहू शकता मित्रांनो, त्यांनी सांगितलेले आहे की mahadbt या पोर्टलच्या अंतर्गत शेतकरी शेतीविषयक योजना असतात. mahadbt portal registration कसे करायचे हे सांगितलेलं आहे. इथे तुम्हाला खालचा पॉईंट दाखवतो. इथे mahadbt पोर्टलवर माहिती भरण्यास कारवाई सुरू झाली आहे. यासाठी देण्यात आलेली अंतिम मुदत या निवेदनाद्वारे 11/1/2021 पर्यंत वाढवण्यात येत आहे. यापूर्वी अर्जदारांनी माहिती भरली असल्यास पुन्हा भरण्याची आवश्यकता नाही. मात्र लाभाच्या घटकामध्ये शेतकरी बदल करू शकतात. ज्या शेतकऱ्यांनी बांधवांनी mahadbt पोर्टलवर कृषीविषयक योजनांचा लाभ मिळवण्यासाठी अद्याप अर्ज केलेला नसेल त्यांनी 11/1/2021 अखेरपर्यंत आपले अर्ज पोर्टलवर भरावेत. या तारखेपर्यंत सर्व अर्ज लॉटरीसाठी ग्राह्य धरले जातील. तरी आवाहन करण्यात येत आहे की सर्व इच्छुक शेतकऱ्यांनी mahadbt पोर्टलवरती नावनोंदणी करावी. म्हणजेच काय मित्रांनो, की जे पहिले अर्ज भरण्याची तारीख होती 31 डिसेंबर, ती आता वाढून काय झालेली आहे 11/1/2021, म्हणजे 11 जानेवारी पर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात आणि हे सर्व अर्ज लॉटरीसाठी ग्राह्य धरले जातील. तर ही एक छोटीशी अपडेट होती मित्रांनो की mahadbt पोर्टलवरती ज्या योजना आहेत त्यांचे अर्ज भरण्याची मुदतवाढ झालेली आहे. तर अशाच प्रकारचे नवीन काही अपडेट येत राहिले mahadbt विषयी आणि इतर काही अपडेट येत असेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत राहील. तर अशाच प्रकारची शेतीविषयक माहिती GR यासाठी आपल्या S Square Technical चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.